Elgar live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
या ना असे या ना.
देवरी तालुक्यातील टोयागोंदी शाळा ही एक ते वीस पटसंख्या नसल्यामुळे ही शाळा बंद होत आहे आणि या बंदमुळे गावातील लोकांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ की जर शाळा बंद झाल्यामुळे गावातील जे पोरं आहेत त्यांचा शिक्षणावर काय प्रभाव पडेल आणि त्यांच्या शिक्षणा वंचित झाल्यामुळे काय प्रॉब्लेम येईल, या संदर्भात आपण या ठिकाणी विचारणार आहोत. आणि या ठिकाणी आमच्या या गावचे नागरिक आहेत, तरी तुम्ही नाव सांगून तुमच्या शाळा जर बंद झाल्यामुळे काय प्रॉब्लेम होऊ शकतात त्याबद्दल तुम्ही थोडा माहिती सांगा.
माझे नाव हरिकृष्ण तुळशीराम हनवते. मी टोयागोंदी येथील रहिवासी असून जर माझ्या गावातील शाळा बंद झाली तर माझ्या गावात पुन्हा निरक्षरता वाढेल आणि वरून शासनाचा आदेश आहे की शाळा समायोजन होत आहे, ठीक आहे, समायोजन करत आहे अशी आम्हाला काही अडचण नाही, परंतु आमच्या गावापासून दुसरी शाळा तीन ते चार किलोमीटर अंतरावर आहे आणि <clears throat> जर मुलांना आम्ही पाठवायला गेलो तर त्यांच्याकडे जाण्यासाठी कोणत्याही गोष्टीचं साधन नाही, ते मग मुलं शाळेत जाणार कसे? त्यांना पर्यायी व्यवस्था करून द्यावी शासनानं. जोपर्यंत पर्यायी व्यवस्था होत नाही तोपर्यंत आम्ही मुलांना कोणत्याही शाळेत पाठवणार नाही. आमची शाळा बंद झाली नाही पाहिजे, आमची शाळा चालूच पाहिजे. आणि जर शासन ठीक आहे, त्यांना शिक्षणाचा शिक्षकाचा खर्च जर जास्त येत आहे तर शिक्षक न ठेवता गावातीलच एखाद मुलगा ठेवून पर्यायी व्यवस्था करून मुलं आमच्या लहान लहान मुलांना शिक्षण देण्याचा प्रयत्न करावा, माझी एवढी शासनाला विनंती आहे.
यानंतर अजून आमच्या गावचे
नाही नाही बोलू.
शाळा शाळा बंद झाली पाहिजे हा तो बोला.
असा शासनाला माझी विनंती आहे की खेड्यापाड्यामध्ये राहतो आम्ही, एवढे पैशावाले लोक नाही. आम्हाला बाहेरगावी पोरांना शिक्षणासाठी पैसासुद्धा नाही, खायला पण बरोबर अन्न नाही भेटत आहे. त्याकरिता आपल्या गावातली शाळा गावात चालू राहिली पाहिजे, हेच विनंती आहे शासनाला.
तुमचं काय मत आहे जी?
शाळा बंद नाही झाल्या पाहिजेत.
शाळा बंद झाली तर काय होईल?
पोराचे भविष्य मार खातील ना आपल्या ग- म्हणजे देवरी बी लांबच आहे, जवळपास शाळा नाही आहे, साधन पाहिजेत आपल्याला.
तुम्हाला माहित आहे का तुमच्या बापाच्या मायेच्या वेळेस शाळा शाळा शिकले का तुमचे मायबाप?
शिकवला थोडाफार.
तुम्हाला नाही, तुमचे मायबाप शिकले का?
नाही,
संविधाना संविधानाच्या नंतर शिकले की त्याच्या आधी शिक्षण होता का या भारतामध्ये?
माहित नाही तेवढं, पण शाळा बंद झाल्याच नाही पाहिजेत आपल्या गावची.
तुम्हाला काय वाटते आजी माय? तुम्हाला काय वाटते जी?
शाळा बंद झाल्याच नाही पाहिजेत. कुठे जातील पोरं लहान लहान, मग शाळा बंद झाल्याच नाही पाहिजेत.
शाळा बंद व्हायला पाहिजे आता तुमचं मत आहे.
हा, चालूच राहायला पाहिजेत.
तर या ठिकाणी त्या ठिकाणी सगळ्या गावकऱ्यांचं आक्रोश आहे की जिल्हा परिषद शाळा ही चालू असली पाहिजे, शासनानं पर्याय काढलं पाहिजे आणि ह्याच शाळा आज लाखो रुपये खर्च करून ह्या शाळा बनवलेल्या आहेत आणि शाळेवर सगळ्या लोकांची आस्था आहे, सगळ्या लोकांचं शिक्षणाचं अस्तित्व समाप्त होईल असं गावातल्या लोकांचं म्हणणं आहे.
काहून त्रास होईल ना, लहान लहान पोरं कुठे जातील मग?
मधात थोडा ब्रेक झाला व्हिडिओ.
काय नाही.